नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान शेतकरी चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. येत्या 24 तासातील हवामान अंदाज पाहूया. पश्चिमी आवर्तने येताना एक दिसत आहे, पाकिस्तानच्या आसपास येऊन पोचलेलं आहे आणि तेच राजस्थानच्या आणि गुजरातच्या बाउंड्रीला त्याचे ढगांचा प्रभाव जाणवत आहे. इकडे दक्षिण टोकाला सुद्धा पावसाचे ढग हळूहळू जमताना दिसत आहेत. महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी स्थानिक ढगाळ हवामान होताना दिसत आहे. पश्चिमी आवर्तनाचा प्रभाव थोडासा मध्यम जरी असला तरी भारतामध्ये येताना तिची तीव्रता कशी होईल त्याची अपडेट देऊच. चक्राकार स्थिती जागोजागी बनलेली आहे. इथं कोलकाता भुवनेश्वरसाठी एक चक्राकार स्थिती आणि दोन्ही स्थिती नाशिकच्या आणि मुंबईच्या आसपास आहे. नाशिक, औरंगाबाद, जळगाव म्हणजे संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, अकोला, नागपूर ह्या पट्ट्यात एक कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झालेलं आहे आणि पुढे जाऊन ते संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, शिडोल ह्या ठिकाणी कमी दाबाचं क्षेत्र राहणार आहे. आज दुपारचं तापमान पाहायला गेलं तर दुपार 40+ तापमान होणार हे काल बोललं होतं. आज 41 ते 42 सेंटीग्रेड तापमान आता सध्याचं दुपारचं आहे, 1 वाजल्याचं. आणि सांगलीतला आणि जळगावला जास्त तापमान दर्शवत आहे. परत इकडं हुबळी आणि खाली परिसर आहे, खालचा दक्षिण भागात सुद्धा 40-41 सेंटीग्रेड तापमान आहे. सांगली, विजापूर, गोकाक परिसरात थोडंसं ढगाळ, साधारण धुसर ढगाळ हवामान स्थिती जाणवत आहे, दिसत आहे मॉडेलनुसार, मॉडेलमध्ये दिसत आहे. आणि इकडे नाशिक, मालेगावला द्रोणी स्थिती आहे, तिथेही ढगाळ हवामान परिस्थिती दिसत आहे. इकडे पुसाड, चंद्रपूरच्या, नागपूरच्या आसपास सुद्धा ढगाळ हवामान थोडंसं दिसत आहे. सॅटेलाइट मॉडेलनुसार असं दिसते की ढगाळ हवामान परिस्थिती होईल आणि जागोजागी आहे, म्हणजे क्वचित 2-3 ठिकाणी पावसाची स्थानिक वातावरण बनण्याची शक्यता आहे. पण उष्णता भरपूर आहे, पावसाचं हळूहळू प्रमाण वाढत जाईल असंही वाटत आहे. मालेगाव, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जळगाव ह्या पट्ट्यात थोडीशी स्थानिक वातावरण बनण्याची शक्यता कालही वर्तवली होती आणि आता सध्या स्थिती तसं दिसत आहे. पुणे, अहमदनगर आणि ह्या पट्ट्यातसुद्धा ढगाळ हवामान परिस्थिती निर्माण झालेली आहे. जर उद्याचा अंदाज जर पाहायला गेला तर उद्याही किंवा रात्रीतून नंदुरबार, बडवानी, मालेगाव आणि छत्रपती संभाजीनगर, नाशिक, पुणे या भागात 24 तासात गर्जनेसह हलकासा पाऊस पडण्याची शक्यता आहे स्थानिक वातावरण होऊन. आणि इकडे कर्नाटक साईडला सुद्धा स्थानिक वातावरण होण्याची शक्यता आहे. किनारपट्टी साईडला घाट परिसरात सुद्धा स्थानिक वातावरण बनण्याची शक्यता आहे महाराष्ट्रामध्ये.
कर्नाटकच्या खाली कन्नूर, काजीकोट ह्या भागात सुद्धा <clears throat> ढगाळ हवामान परिस्थिती आहे. क्वचित ठिकाणी स्थानिक वातावरण पडण्याची शक्यता आहे. साधारणतः आज ते उद्या ह्या भागात पाहायला गेलं तर जळगाव, छत्रपती संभाजीनगर, नाशिक ह्या साईडला, परत मुंबई, ठाणे, ठाण्याच्या आसपास आणि घाट परिसर ह्या साईडला, सांगलीच्या उत्तरेस कोल्हापूर, गोवा ह्या साईडला स्थानिक वातावरण बनवून हलकासा पाऊस पडण्याची शक्यता वाटत आहे. विशाखापट्टणम, विजयवाडा आणि भुवनेश्वर ह्या पट्ट्यातसुद्धा स्थानिक वातावरण बनण्याची शक्यता आहे. इकडे मंगळूर ते खाली दक्षिण टोकापर्यंत रिपरिप पावसाची शक्यतासुद्धा वर्तवत आहे. एकंदरीत आज उद्या हवामान थोडंसं कोरडं जरी वाटत असलं तर स्थानिक वातावरण बनण्याची सुद्धा शक्यता जास्त वाटत आहे. <clears throat> Mumbai, Chhatrapati Sambhajinagar, Akola इथे एक द्रोणी स्थिती निर्माण झाली आहे आणि त्याच पट्ट्यात स्थानिक वातावरण बनण्याची जास्ती शक्यता आहे. नागपूरच्या उत्तरेस छिंदवाडा, गोंदिया, वर्धा ह्या भागात गडगडाट होऊन पाऊस पडण्याची शक्यता आहे आणि पावसाचा जोर उद्या परवा दिवशी एवढ्या तिकडून वाढेल व कर्नाटकातून जास्त वाढण्याची शक्यता आहे. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.